नमस्कार, मी योगेश घुगे आणि आपण पाहतात Sarthak News Nashik. महायुतीच्या हा शब्द योग्य ठरणार आहे. काही गोष्टी जर बोलायच्या असेल तर महायुती हा शब्द बोलावा लागणार आहे. काल प्रत्येक इच्छुक पक्षाच्या उमेदवारांना भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, या महायुतीच्या वरिष्ठांनी महापालिकेची तिकिटे वाटप केली. मात्र काल एक घटना घडली. विल्होळी येथील फार्म हाऊसमध्ये महाराष्ट्रभर एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओचं जे गेट उघडताना एक व्यक्ती दिसली होती, ती व्यक्ती होती राजेश दराडे. खऱ्या अर्थाने राजेश दराडे हे प्रभाग क्रमांक दहा मधून भाजपच्या वतीने निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते. अतिशय निष्ठावंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे, त्यांना तिकीट भेटलं नाही. पण काल जे तिकीट भेटले नाही तिथे जाऊन राजेश दराडे काय करत होते, नेमकं कशासाठी ते गेले होते, या संदर्भात चर्चा करण्यासाठी स्वतः आपल्यासोबत राजेश दराडे आहेत. भाऊ, तुमचं सार्थक न्यूजमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
काल जे नाट्य झालं, घडामोडी झाल्या, त्या ठिकाणी आपण काय करत होतात?
काय नाही, प्रथमतः भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक दहा च्या मत प्रभाग क्रमांक दहाच्या निवडणुकीसाठी महापालिकेच्या मी स्वतः इच्छुक होतो.
जोरात बोला थोडंसं.
पण प्रभाग क्रमांक दहामध्ये आम्हाला सकाळी ज्यावेळेस समजलं की आम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तर थोड्याफार प्रमाणात प्रभाग क्रमांक दहामधील इच्छुक उमेदवारांची नाराजी झाली. तर ती नाराजी का झाली, का आम्ही नाराज आहोत हे सांगण्याकरता आम्ही गिरीश भाऊ महाजन, आमच्या आमदार सौ सीमाताई हिरे, आमचे शहराचे अध्यक्ष सुनीलजी केदार यांना भेटवण्यास आम्ही इथं त्यांना विल्होळी इथे गेलो होतो. उमेदवारी नाही मिळाली त्याबद्दल नाही, पण मग उमेदवारी का नाही मिळाली आणि तुम्ही उमेदवार चुकीचे दिले आणि पॅनल कसा पडेल पडणार आहे त्याबद्दल काळजी घेण्याकरता उमेदवार बदला हे सांगण्याकरता त्यांना गेलो होतो. आमची काही नाराजी वगैरे थोड्याफार प्रमाणात होतीच, पण आम्ही पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते, पक्षाची काही संघटनेचे काही निर्णय चुकीचे असतील तर एक कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता, निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून सांगणं माझी जबाबदारी होती. म्हणून मी शहराध्यक्ष गिरीशभाऊ महाजन आणि सीमाताई हिरेंना तिथे भेटायला गेलो होतो.
म्हणजे काय सांगायला गेले ते नेमकं तुम्ही काय सांगणार होते त्यांना? जर तुम्हाला त्यांनी पाच दहा मिनिटं दिले असते तर या पॅनल बद्दल तुम्ही त्यांना काय सांगितलं असतं?
आम्ही त्या पॅनलमध्ये प्रथमतः मागणी अशी केली, माननीय सीमाताई हिरे, आमचे अध्यक्ष, शहराचे अध्यक्ष सुनील केदार आणि गिरीशभाऊ महाजन, की ह्या पॅनलमध्ये जे काही तुम्ही उमेदवार दिले त्याबद्दल आम्हाला काही ऑब्जेक्शन नाही आहे, पण ह्या पॅनलमध्ये जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांचा समावेश करावा, नव्या जुन्याचा मेळ घडून आणावा, जेणेकरून आम्ही वीस वीस तीस तीस बत्तीस वर्ष काम करतोय आणि ते काम करत असताना आम्हालाही कुठंतरी नगरसेवक होण्याची संधी मिळावी आणि ह्या पॅनलमध्ये भाजपाचा विचारधारा असलेले हे कुठलाही उमेदवार ह्या पॅनलमध्ये नाही. हे मागचे तीन जे उमेदवार आहेत या पॅनलमधले, विश्वास नागरे, इंद्रभान सांगळे, त्यानंतर समाधान देवरे हे मागच्या तीन महिन्या दोन महिन्यापूर्वी यांनी भाजपात प्रवेश केला असं ते म्हणतात. तर याच्यात फक्त माधुरी बोरकर जे आहेत ह्या गेल्या दहा बारा वर्षापासून नगरसेवक आहेत, त्याही दुसऱ्या पक्षात होत्या, त्यांना बारा वर्षापासून ते भाजपाच्या संपर्कात आहेत आणि भाजपाच्या नगरसेविका आहेत. तर आमचं तेच म्हणणं होतं की ह्या पॅनलमध्ये मूळ भाजपाचा विचार असलेला, विचारधारा असलेल्या निष्ठावंत कार्यकर्त्याला तुम्ही ह्या पॅनलमध्ये समाविष्ट करावे. प्लस त्यानंतर ह्या हे जे सगळे उमेदवार जे आहेत हे आमचे मित्र आहेत, पण आमच्या ज्या काही विषय समजवायचे होते त्यांना की ह्या गोष्टीवर हे आमची संघटनेवर नाराजी, ह्या आमच्या मित्र ज्यांना उमेदवारी जाहीर झाली त्या उमेदवारांबद्दल कोणाबद्दलही आमची नाराजी नाही, आमची आहे आमच्या संघटनेवर. संघटना ही आमची पालक आहे, त्या संघटनेचे आमदार, खासदार आणि सुनील केदार आमचे अध्यक्ष त्यांना आणि गिरीश भाऊंना आम्ही प्रत्यक्ष भेटलो. त्यानंतर आम्ही त्यांना हेही सांगितलं की ह्या पॅनलमध्ये समतोल नाही, परिसराचा, प्रभागाचा प्रत्येक भागातनं पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्या भागातनं उमेदवार द्या असं आम्ही त्यांना विनंती करायला गेलो होतो. कारण की समोरच्या उबाठा शिवसेनेच्या ह्या पॅनलमध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण संपूर्ण प्रभागाचा समावेश असलेले चारही कोपऱ्यातले चार उमेदवार देण्यात आले. पण आमच्या भाजपाच्या पॅनलमध्ये सगळे पिंपळगाव बहुला, राधाकृष्ण नगर आणि संभाजीनगर ह्याच परिसरातले आणि अशोकनगर ह्याच परिसरातले चारही उमेदवार आल्यामुळं सातपूर कॉलनी, समतानगर, श्रीकृष्णनगर, वीस हजार, सावरकर नगर, पपाया नर्सरी परिसरात ह्या भागात भारतीय जनता पार्टीला एकही उमेदवार देता आलेला नाही. त्यामुळं पॅनल कमकुवत होतोय हे त्यांना सांगण्याकरता गेलो होतो आणि तुम्ही पॅनलमधले उमेदवार त्वरित बदला, चारही भागातले चार उमेदवार द्या अशी मी त्यांना विनंती करण्याकरता गेलो होतो. तसेच तसेच की समोरचे जे उबाठा शिवसेनेच्या पॅनलमध्ये जे काही उमेदवार आहेत, आमचा हा जो भाग आहे सातपूर परिसर, सातपूर कॉलनी परिसर, अशोकनगर, सावरकर नगर, इथं हा अत्यंत सुशिक्षित डॉक्टर, इंजिनियर, मोठमोठे उद्योजक असलेला हा परिसर आहे. ह्या परिसरात प्रत्येक कुटुंबात engineer, doctor, C A, chartered accountant, accountant, P H D करणारे अनेक हुशार लोक ह्या भागात राहतात. तर आमची अपेक्षा होती की जसं उबाठा आणि शिवसेना शिंदे गटाने सुशिक्षित उमेदवार दिलेले आहेत तसे उमेदवार आमच्या ह्या पॅनलमध्ये असावे. आमच्या पॅनलमधले जे उमेदवार आहेत त्यांचे शिक्षण कमी असल्यामुळं आम्ही त्यांना सांगितलं होतं की एज्युकेटेड माझ्यासारख्या इंजिनियर मुलाला उमेदवारी मिळावी, पण आमच्या पॅनलमध्ये ती परिस्थिती नाही. ती सुद्धा सूचना त्यांना द्यायला गेलो होतो की पॅनलमधले उमेदवार सुशिक्षित असावे अशी तिथल्या जनतेची मागणी. भारतीय जनता पार्टीकडनं ह्या प्रभागात खूप जनतेच्या अपेक्षा होत्या की एक सुशिक्षित उमेदवार ह्या भागातनं यावा. आमच्या सगळ्या ह्या विचारधारा, भाजपाची विचारधारा मानणारा मोठा वर्ग असल्यामुळं ही विचारधारा मानणारा सुशिक्षित प्र मोठा प्रमाणात वर्ग राहतो. त्यांची अपेक्षा होती की ह्या भागातनं एक चांगला इंजिनियर, डॉक्टर ह्या पॅनलमध्ये समाविष्ट होता, जे उबाठा आणि शिवसेनेच्या पॅनलमध्ये समाविष्ट झाले. त्यामुळं मतांचं डायव्हर्शन त्या पॅनल त्या लोकांमध्ये नको व्हायला, तिकडं ते मतं वळायला नको, ती काळजी घेण्याकरता संघटनेची काळजी म्हणून मी तिथं गेलो होतो.
पण तिथे जाऊन वेगळंच झालं.
तिथं जाऊन वेगळंच झालं.
खऱ्या अर्थाने तुमचा पॅनल जिंकून यावा, संघटना मजबूत व्हावी या उद्देशाने तुम्ही आमदार सीमाताई हिरे असेल, शहर अध्यक्ष सुनील केदार असेल आणि गिरीश भाऊ यांच्याकडे ते सांगण्यासाठी गेल्यात, पण तिथं जो उद्योग झाला त्यात तुम्ही त्या व्हिडिओमध्ये व्हायरल तुम्ही जास्त होताय.
मजबूत व्हावी. हा हो हो अगदी बेंबीच्या देठापासून या तीन ठळक जे मुद्दे आहे की पॅनलमध्ये चारी कोपऱ्यातले चार उमेदवार असावे, उमेदवार सुशिक्षित असावे, भारतीय जनता पार्टीची विचारधारा असणारे असावे, मागच्या दोन महिन्यापूर्वी आलेले उमेदवार नसावे, अशी जनतेची मागणी होती. ही आमची तर मुळात होती, पण जनतेला वाटत होतं, पण जनतेचा भ्रमनिरास ह्या पॅनलला निर्मित करून झालेला आहे. हा पॅनल पडणार अशी परिस्थिती आमच्या भागात झाली ज्यावेळेस उमेदवारी डिक्लेअर झाली या सगळ्यांची, ती काळजीपोटी आम्ही संघटनेच्या काळजीपोटी गेलो होतो. आम्ही भारतीय जनता पार्टीचे पाईक आहोत. तसेच आमची अजून एक मागणी होती की ह्या भागात पूर्ण महाराष्ट्रातनं देशभरातनं नागरिक राहायला आलेले आहेत, प्रत्येक भागाचं प्रतिनिधित्व करणारे लोक आहे. आम्ही त्यांना हे पण सांगायला गेलो की ह्या भागात ह्या पॅनलमध्ये एक दखणी उमेदवार पाहिजे, एक निफाड चांदवडचं प्रतिनिधित्व करणारा, निफाडचं मी प्रतिनिधित्व करतो, दखणी उमेदवार पाहिजे. ह्या पॅनलमध्ये दखणी उमेदवार नाहीये, शहरी भागाचं नेतृत्व करणारा उमेदवार नाही, तो नेतृत्व मला आम्हाला उमेदवार देऊन ते आम्ही पॅनलला ताकद देऊ शकतो, तुम्ही त्वरित उमेदवार बदला, अशी त्यांना विनंती करायला गेलो होतो. तर त्यांनी ते आमची समजून घेतली भूमिका. मग आम्ही त्यांना विचारलं आम्हाला तुम्ही उमेदवारी का नाही दिली, तर आमदार साहेबांनी सांगितलं होतं की हा सगळा निर्णय हा गिरीश भाऊंनी घेतलेला आहे. मग गिरीश भाऊंना विचारलं हा निर्णय अचानक आमच्या उमेदवारांवर गदा कशी आली, तर गिरीश भाऊंनी सांगितलं हा प्रदेश स्तरावरून झालेला निर्णय आहे, तो तुम्हाला मान्य करावा लागेल. मग आम्ही निष्ठावंत कार्यकर्ता आहोत, आम्ही प्रदेशाचा संपूर्णपणे पक्षादेश मानणारे कार्यकर्ता आहोत. आम्ही आमची समजूत तिथनं काढून घे त्यांनी काढली आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्हाला आता हे उमेदवार निवडून आणायचे, तर आम्ही त्यांचा तो आदेश मान्य केला. आणि त्यांनी हे पण सांगितलं की इथून पुढे ह्या प्रभागात महायुतीचेच उमेदवार निवडून आले पाहिजे, तुम्हाला जरी आवडत नसतील तरी. भारतीय भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गटाची ही महायुती महाराष्ट्रभर.
महायुती म्हणजे काय समजायचं आता?
आम्ही ही सगळ्या ज्या निवडणुका मागच्या ग्रामपंचायतीच्या असतील, जिल्हा परिषदेच्या असतील, पंचायत समितीच्या असतील, नगरपालिकांच्या असतील, आता ही येणारी महापालिका सुद्धा आम्ही ही महायुतीतच लढतो, मैत्रीपूर्ण लढती होत आहे. त्यामुळं आम्हाला पक्षाध्यक्ष जे आहेत आमचे त्यांनी बोलून सांगितलं की काही झालं, तुम्ही किती नाराज जरी झाले तरी तुमच्या प्रभागात महायुतीच्याच पॅनलचे माणसं निवडून आले पाहिजे, तुम्हाला उमेदवार आवडो ना आवडो, त्यामुळं तुम्ही चांगले उमेदवार निवडून आणा. त्यानंतर आम्ही तुम्हाला शब्द देतो की तुम्ही हे चारही उमेदवार तुम्ही जरी नाराज असले निवडून आणले महायुतीचे त्या प्रभागात, तर मला त्यांनी स्वतः व्यक्तिशः माननीय आमदार सौ सीमाताई हिरे सीमाताई हिरे गिरीशभाऊ महाजन, आमचे शहराचे अध्यक्ष जे सुनीलजी केदार यांनी सांगितलं की तुम्ही जर हे उमेदवार निवडून आणले तर मी येणाऱ्या महापालिकेच्या याच्यात सगळं संख्याबळ पाहता सातपूरमधनं राजेश दराडे यांना स्वीकृत नगरसेवक पदाचं त्यांनी मागणी मी केली होती, ती त्यांनी मान्य केली तत्वतः. आता देतील की नाही, पण नगरसेवक किती निवडून येतात त्याच्यावर सगळं माझं भवितव्य अवलंबून आहे, अशी माझी समजूत काढून त्यांनी पक्षनिष्ठ कार्यकर्त्याचा व्यवस्थित समजून आम्हाला महायुतीचा महापौर करायचा आहे त्या दृष्टिकोनातून पुढचे पाऊल टाकायला लावलेले.
राजा भाऊ, आपल्याला तिकिटापासून वंचित ठेवण्यात आलं असं म्हणावं लागेल.
पक्षावर आणि हे जे उमेदवारांना तिकीट मिळालं आहे त्याबद्दल आता तुमची भूमिका काय असणार आहे?
कारण हे चारही उमेदवार आमचे चांगले मित्र आहेत, पण आमचे ज्या काही चार पाच मुद्दे होते, सुशिक्षितपणा, त्यांचं राहण्याचं ठिकाण, प्रभागातली पूर्व उत्तर पूर्व दिशा, तर याचा पूर्ण प्रभागात प्रचार आणि प्रसार झालेला आहे. पॅनल निर्मित झाल्यानंतर की समतोल साधलेला गेला नाही. हे आता आम्हाला जनतेला कन्व्हिन्स करावं लागणार आहे की आमच्या उमेदवारी जी निवड आली प्रभाग क्रमांक दहामध्ये चार उमेदवार हे चुकीच्या पद्धतीने निवडले गेलेले आहे. पण आता आम्हाला खूप मेहनत करावं लागेल. आणि आम्हाला असंही सांगण्यात आलं शहराध्यक्षांकडनं की तुम्हाला उमेदवार आवडो ना आवडो, पण कुठल्याही परिस्थितीत महायुतीचेच त्या प्रभागात उमेदवार निवडून आले पाहिजे. महायुती म्हणजे आमची फार मोठा पक्ष आहे आणि आमची महायुती फार मोठी, पूर्ण देशभरात महायुती, राज्यात महायुतीचं सरकार आहे. महापालिका पंचायत समित्यांमध्ये पंचायत समित्यांमध्ये महायुतीचं सरकार आहे, सत्ता आलेली आहे. महापालिका नाशिक महापालिकेत पण महायुतीची सत्ता आणायची असा आम्हाला आदेश दिलेला आहे. त्यामुळे आम्ही काही कुठल्या उमेदवारांना नाराज नाही, पण आमच्या प्रभागात महायुतीचेच उमेदवार निवडून येतील आणि महायुतीच्या घटक पक्षाचे उमेदवार निवडून येतील अशी अपेक्षा करतो. येत्या एक दोन दिवसात या सगळ्या घडामोडींवर एकदा अर्ज छाननी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर सातपूरमधील जे इच्छुक उमेदवार होते तसेच जे भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते जे नाराज झालेले होते त्यांची एक छोटीशी मीटिंग येत्या एक दोन दिवसात सातपूरमध्ये होणार आहे आणि त्या मीटिंगमध्ये पुढच्या दृष्टिकोनातून महायुतीचे उमेदवार कसे निवडून आणायचे या संदर्भात चर्चा होणार आहे. महापौर हा महायुतीचाच आहे, भाजपचा नाही, महायुतीचा.
Okay okay okay. हे होते भारतीय जनता पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते राजेश दराडे. महापौर हा महायुतीचा आणि प्रभागामध्ये सातपूरमध्ये महायुतीचेच उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सार्थक न्यूजसाठी मी योगेश घुगे, सातपूर, नाशिक. धन्यवाद.